नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. दुग्ध व्यवसायात मिळणारे उत्पादन हे पशूंच्या अनुवांशिकतेवर आणि त्याला मिळणाऱ्या संतुलित आहारावर अवलंबून असतं. जनावरांची निरोगी वाढ व प्रजनन क्षमता टिकवण्यासाठी hirva chara आवश्यक आहे. खरीप हंगामाचा विचार करता चवळी, बाजरी, संकरित नेपियर या चारा पिकांची लागवड करावी. सुधारित चारा पिकांच्या जातींचे biyane केवळ कृषी विद्यापीठामध्ये मर्यादित स्वरूपात उपलब्ध होते. यासाठी शेतकऱ्यांनी कृषी विद्यापीठातून बियाणं खरेदी केल्यावर आपल्याकडील उपलब्ध क्षेत्रापैकी एक चतुर्थांश क्षेत्र हे भविष्यात लागणाऱ्या बियाणासाठी राखून ठेवावं. आता आपण बाजरी पिकाविषयी जाणून घेऊया. बाजरी हलक्या ते मध्यम जमिनीत घेतलं जाणारं चारा पीक आहे. विद्यापीठाने जायंट बाजरा या जातीची चाऱ्यासाठी शिफारस केली आहे. ही जात उंच वाढते. लुसलुशीत हिरव्या चाऱ्यात प्रथिनांचं प्रमाण 7 ते 9% असतं. जून जुलै महिन्यात 30 सेंटीमीटर अंतरावर पाभरीने पेरणी करावी. प्रति हेक्टरी 10 किलो बियाणं लागतं. पेरणीपूर्वी प्रति 10 किलो बियाणास 250 ग्रॅम ॲझेटोबॅक्टर जीवाणू संवर्धकाची प्रक्रिया करावी. हेक्टरी 90 किलो नत्र, 40 किलो स्फुरद व 30 किलो पालाश द्यावं. त्यापैकी 45 किलो नत्र, 40 किलो स्फुरद व 30 किलो पालाश पेरणीच्या वेळी व उर्वरित 45 किलो नत्र पेरणीनंतर 30 दिवसांनी द्यावं. पीक 50% फुलोऱ्यात असताना म्हणजेच पेरणीनंतर 55 ते 60 दिवसांनी कापणी करावी. हिरव्या चाऱ्याचे प्रति हेक्टरी 450 ते 500 क्विंटल उत्पादन मिळतं. आता आपण चवळी पिकाविषयी जाणून घेऊया. चाऱ्यामध्ये 13 ते 15% प्रथिने असतात. जून ते ऑगस्ट या कालावधीत मध्यम ते भारी चांगल्या निचराच्या जमिनीत लागवड करावी. श्वेता, EC 4216, Bundel लोबिया, UPC 5286 या जातींची 30 सेंटीमीटर अंतरावर पाभरीने पेरणी करावी. प्रति हेक्टरी 40 किलो बियाणं वापरावं. पेरणीपूर्वी प्रति 10 किलो बियाणास 250 ग्रॅम रायझोबियम जीवाणू संवर्धकाची प्रक्रिया करावी. पेरणीच्या वेळी 20 किलो नत्र, 40 किलो स्फुरद द्यावं. पेरणीनंतर 60 ते 65 दिवसांनी कापणी करावी. प्रति हेक्टरी हिरव्या चाऱ्याचं 250 ते 300 क्विंटल उत्पादन मिळतं. संकरित नेपियर, बाजरी आणि नेपियर यांच्या संकरातून फुले जयवंत व फुले गुणवंत या दोन जाती विद्यापीठाने बहुवार्षिक चाऱ्यासाठी प्रसारित केल्या आहेत. पालेदार, मऊ, रसाळ व ऑक्झॅलिक ऍसिडचं प्रमाण अत्यल्प असल्याने जनावरांना कोणताही अपाय होत नाही. लागवड केल्यावर दर 40 ते 50 दिवसांच्या अंतराने हिरव्या चाऱ्याची सलग 3 ते 4 वर्ष कापणी करता येते. यामध्ये 9 ते 10% प्रथिनांचं प्रमाण असतं. लागवडीसाठी कसदार, मध्यम ते भारी चांगल्या निचऱ्याची जमीन निवडावी. शेवटच्या कुळवणीच्या वेळी प्रति हेक्टरी 10 टन चांगले कुजलेलं शेणखत जमिनीत मिसळावं. जून ते ऑगस्ट महिन्यात ठोंबाद्वारे किंवा दोन डोळ्यांच्या काड्या 90 सेंटीमीटर अंतरावरील सऱ्यांच्या बगलेत 60 सेंटीमीटर अंतर ठेवून लागवड करावी. प्रति हेक्टरी 225 किलो नत्र, 75 किलो स्फुरद व 60 किलो पालाश द्यावे. त्यापैकी लागवडीच्या वेळी 75 किलो नत्र, 37.5 किलो स्फुरद व 30 किलो पालाश द्यावे. 4 कापण्यांनंतर बांधणीच्या वेळी 30 किलो नत्र, 37.5 किलो स्फुरद आणि 30 किलो पालाश द्यावं. प्रत्येक कापणीनंतर प्रति हेक्टरी 30 किलो नत्राची मात्रा द्यावी. प्रत्येक कापणीनंतर खुरपणी करावी आणि गरजेनुसार पाणी द्यावं. पहिली कापणी लागवडीनंतर 60 दिवसांनी आणि नंतरच्या कापण्या 45 ते 50 दिवसाच्या अंतराने कराव्यात. कापणी जमिनीपासून 15 ते 20 सेंटीमीटर उंचीवर करावी, त्यामुळे चांगले फुटवे फुटतात. प्रति हेक्टरी प्रतिवर्ष हिरव्या चाऱ्याचे 1200 ते 1500 क्विंटल उत्पादन मिळतं.